खमंग मऊ आणि लुसलुशीत टम फुगलेली अशी पुरणाची पोळी. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला त्या छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आता दोन दिवसावर गुढीपाडवा आला आहे. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा म्हणजे आपल्या मराठी लोकांचं नवीन वर्ष. मग ह्या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मग ह्या नवीन वर्षानिमित्त आज आपण पुरणाची पोळी आणि कटाची आमटी बघणार आहोत. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
आपण पुरणाचा स्वयंपाक करणार आहोत, त्यासाठी मी अर्धा किलो इथं चण्याची डाळ घेतलेली आहे आणि आपल्याला आता ही भिजत ठेवायची एक तासासाठी पाण्यामध्ये. एक तास आपण पाण्यामध्ये ठेवून देऊया आणि मग एक तासानंतर आपल्याला कुकरमध्ये पाणी गरम करून घेतले. आता त्याच्यामध्ये ही डाळ टाकून घ्यायची. झटपट ह्याच्याने पुरणाची डाळ शिजती बघा. आता त्याच्यामध्ये आपल्याला किंचितशी हळद आणि तेल. हळदीने काय होतं, पुरणाला रंग खूप छान येतो. आता तेल टाकूया आणि थोडीशी उकळी आली की मग आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. त्याच्या अगोदरचे वरचं सफेद पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. आता झाकण लावून घेऊया आणि पाच शिट्ट्या करून आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची. बघा आता तोपर्यंत मसाला बघूया. इथं दोन कांदे घेतलेत, खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण. आता आपल्याला हे एका तव्यावर छान भाजून घ्यायचे. सगळ्यात अगोदर कांदा टाकून घेऊया. कांदा तेल टाकून छान भाजून घेऊया. बघू शकता इथं कांदा झालाय भाजून. आता हा सर्व मसाला काढून घेऊया भाजलेला आणि थंड करून घेऊया. तोपर्यंत आपली डाळ झाली का बघूया. इथं आपली डाळ पण शिजली आहे, बघूया. बघा डाळ शिजलेली आहे. आता एका साईडला मी गरम पाणी करून घेतले. आपल्याला पोळ्यांची आमटीला ह्यातलं पाणी लागणार आहे डाळीचं. मग आता आपण ते गरम पाणी केलेलं ह्याच्यात ओतायचं आहे आणि परत एकदा ह्या पाण्याला छान उकळी आणायची आणि मग ते गाळून घ्यायचे. बघू शकता इथं आपल्या आमटीसाठी पाणी तयार झालेले आहे. आता ते गाळून घेऊया. डाळ गाळू गाळून काढूया. आता डाळ पूर्ण नितळून घेऊया चाळणीमध्ये. तर तोपर्यंत आपला मसाला पण थंड झालाय. बघा इथं मी डाळ काढली थोडीशी आमटीसाठी उकडलेली आणि हा सर्व मसाला मगाशी भाजलेला. आता ह्या मिक्सरमध्ये खोबरं टाकून घेऊया, आलं, लसूण, थोडासा लसूण आपल्याला आमटीला फोडणीला ठेवायचा आहे आणि कांदा भाजलेला आणि कोथिंबीर हे सर्व टाकून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि जी ही डाळ काढली ना ती घोटून तशीच पाण्यामध्ये ते काढलंय पाणी त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची. आता हे वाटून घेऊया. बघा वाटून झालेलं आहे. आता आपण आहे ना तोपर्यंत पोळ्यांना लागणारं पीठ आहे ना ते तयार करून घेऊया. इथं मी गव्हाचं पीठ घेतलंय आणि पाव किलो मैदा घेतलाय, तो छान चाळून घेऊया आणि मीठ टाकायचे चवीनुसार तुम्हाला किती मीठ टाकायचे. तेल टाकून घेऊया एक पळी. आता छान कणिक बांधून घ्यायची.
तोपर्यंत इथं अर्धा किलो चण्याच्या डाळीला मी इथं गूळ चिरून घेतलाय. अर्धा किलोला अर्धा किलो घातला तरी चालेल किंवा थोडा कमी घातला तरी चालेल. आता ह्या डाळीमध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. वेलची पावडर टाकून घेऊया. पहिलं हे हलवून घेऊया, मिक्स करूया व्यवस्थित. गूळ त्याच्यामध्ये मिक्स करूया आणि वेलची पावडर मी इथं जवळजवळ दोन चमचे वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. आता एका साईडला दूध गरम करायला ठेवले, पोळीबरोबर लागणारं गोड दूध, त्याच्यामध्ये साखर टाकली आहे तीन चमचे आणि वेलची पावडर टाकून हे छान दूध उकळून घेऊया. आता आपल्या इकडं पुरण पण होत आले. बघा पुरण झालेलं कसं कळणार, एखादं चमचा किंवा उलटणं असं उभं करायचं, उभं राहिलं की समजायचं आपलं पुरण झाले. पुरण थंड करून घेऊया आणि थंड केल्यानंतर आपल्याला ते हे करून घ्यायचे. बघा माझ्याकडं अशी पुरण चाळायची चाळणी आहे, तुमच्याकडं जे असेल त्याच्याने तुम्ही पुरण बारीक करून घ्या. मी ह्या चाळणीने छान चाळून घेते. बघू शकता असं मऊ छान चाळलं जातं. आता इकडं आपण जे कणिक मगाशी बांधलं होतं ते पाण्यामध्ये आपल्याला अर्धा तासासाठी ठेवून द्यायचे, त्याने पोळ्या खूप छान येतात. आता झालेले आहे अर्धा तास आणि आता मी मळून घेते व्यवस्थित. आणि हे कणिक आहे ना, तुम्ही जितकं मळून पातळ कराल तेवढी तुमची पोळी छान फुलती. असं आपटून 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 आपल्याला त्याला पाणी टाकून टाकून आता तेल लावायचे छान, असं पातळ कणिक करायचे म्हणजे छान फुगतात पण आणि खूप मऊ लुसलुशीत पोळ्या येतात. ही टिप्स लक्षात ठेवा तुम्ही. आता व्यवस्थित झाकून ठेवूया. इकडं तोपर्यंत आमटी घालूया. इथं लसूण टेचलेला टाकलाय तेलामध्ये, दोन तीन पळी तेल टाकले, मोहरी, जिरं, लसूण. तर हे छान झालं की आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. आता कढीपत्ता टाकून घेतलाय आणि त्याच्यामध्येच आपल्याला बेडगी चटणी टाकायची, छान कलर येतो. आणि आता मसाला आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मगाशी जो आपण वाटून घेतलाय मसाला तो व्यवस्थित तेल सुटेपर्यंत छान वाटून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकूया. कांदा लसूण मसाला टाकलाय तीन चमचा, दोन चमचे दुसरी फिकी चटणी टाकलेली आहे पत आली. आणि थोडं थोडं करत आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून छान आता त्याच्यामध्ये मी जवळजवळ दीड चमचा गरम मसाला टाकते. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही गरम मसाला त्याच्यामध्ये ॲड करा. आता पाणी टाकून टाकून छान असं त्याला तरी येऊन द्यायची त्या मसाल्याला. छान मसाला भाजून घ्यायचा आहे. भाजत भाजतच पाणी टाकायचे, पटकन पाणी नका टाकू. बघू शकता आता आपल्या मसाल्याला छान तरी आली. आता आपल्याला मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. मीठ टाकून झालं की आपण जे डाळीचं पाणी काढून घेतले व्यवस्थित हलवून त्या मसाल्यात टाकून घ्यायचे. इथं आपली कटाची आमटी पण तयार झालेली आहे. आता आपली आमटी होती तोपर्यंत आपण पोळ्या तयार करून घेऊया. आपण मगाशी जे कणिक बांधून घेतले त्याचा एक गोळा घेऊन व्यवस्थित हातावर अशी त्याची वाटी तयार करायची आणि आपण जे पु पुरण तयार केले मगाशी ते व्यवस्थित ह्याच्यामध्ये स्टफ करून गोल गोल फिरवून ते पॅक करायचं. जसं आपण खोबऱ्याची वाटी हां मोदकाला करतो तशा पद्धतीने. आणि आता ते पॅक करून व्यवस्थित दाबून हां आता आपल्याला ते पिठामध्ये घोळून लाटायला सुरुवात करायची पोळी. बघू शकता पोळी आहे ना आपल्याला एकदम हलक्या हाताने लाटायची, जोर द्यायची नाही, नाही तर फाटतंय ना पोळी. हलक्या हाताने लाटून घेऊया. बघू शकता इथं गोल फिरवत फिरवत पोळी छान लाटून घ्यायची. आता आपली इथं पोळी तयार झालेली आहे. बघा आता तवा पण छान गरम झालाय. आपण केलेली पोळी तव्यावर टाकूया. एक साईडनी पहिलं व्यवस्थित होऊन द्यायचंय आणि मगच साईड पलटायची. बघू शकता कशी टम फुगती. आपण छान आपटून कणिक घेतल्यामुळं पोळी खूपच छान येते. आता आपण दुसऱ्या साईडनी पण तिला छान भाजून घेऊया. बघू शकता इथं आपल्या पोळ्या पण मस्त तयार झाल्यात. अजून एक पोळी आपण भाजून बघूया. असे भाजली गेली की मग पलटायची. की प्रत्येक पोळी किती छान फुलतीये आणि खूपच मऊ लुसलुशीत येते. तुम्ही कणिक नक्की पाण्यामध्ये घालून ही ट्राय करून बघा. बघा आता इथं आपल्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. आपला पुरणाचा स्वयंपाक पण पूर्ण उरकत आलेला आहे. त्याच्याला आपण ता ताट तयार करूया. बघा आपण आत्ता ज्या पोळ्या केल्यात त्या पोळ्या घेऊया. कटाची आमटी आणि आपण जे गोड दूध केले ते घेऊया. कुरडई पापड, कुरडई पापड पण ठेवायचा आहे. लिंबू, आपण जो भात केलाय तो भाताची मुदी पण ह्या ताटाला लावायची. आणि भजी. बघा इथं आपलं पुरणाचं ताट तयार झालेलं आहे पोळ्यांचं. ह्या गुढीपाडव्यासाठी तुम्ही नक्की अशा पद्धतीने पोळ्या तयार करून बघा आणि आपल्या गुढीला नैवेद्य पुरणाच्या पोळीचा दाखवा. आता वरनं मस्त साजूक तूप. हा फर्स्ट क्लास ताट आपलं तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की सांगा.
मी दाखवलेली puran Poli आणि कटाची आमटीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.